नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, काल म्हणजे काल दिनांक तेवीस मे रोजी आपण महाराष्ट्रामध्ये दोन हजार तेवीसची जी काय प्रवेश प्रक्रिया झाली होती त्यामध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला वेगवेगळ्या कॅटेगरी कॅटेगरीनुसार किती मार्कापर्यंत ॲडमिशन मिळाले हे सगळं आपल्याला कालच्या एका व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं होतं. परंतु व्हिडिओची लेंथ लक्षात घेता त्यामध्ये सेमी गव्हर्नमेंटचे जे काही कॉलेजेस आहेत, म्हणजे महाराष्ट्रातील प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेस जे आहेत, तर त्या संदर्भाने जे तर आपण उल्लेख केलेला नव्हता. आज या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रातील जे प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेस आहेत त्या कॉलेजचे जे काही कट ऑफ होते कॅटेगरी वाईज ते आपण या ठिकाणी आपल्यासाठी शेअर करणार आहोत. त्यामुळं आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक नक्की करा आणि गरजू मुलांनासुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर आपल्याला माहिती की महाराष्ट्रामध्ये एकूण बावीस प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेस मागच्या वर्षीच्या प्रवेश प्र प्रवेश प्रक्रियेसाठी उपलब्ध होते. त्यापैकी वेदांता मेडिकल कॉलेज हे जे कॉलेज आहे जिथं फुल फीस मुलांना लागते, त्यामुळे त्या कॉलेजचा याच्यामध्ये आपण उल्लेख करणार नाही आहोत. दुसरं एक कॉलेज आहे जे मुस्लिम मायनॉरिटी आहे, बदनापूरचं Indian Institute of Medical Sciences I I M S. तर या कॉलेजचे मायनॉरिटीचे काय कट ऑफ होते तेही तुम्हाला या ठिकाणी आपण शेअर करणार आहोत. तर सर्व सर्वात पहिले असे कॉलेजेस की जिथं मुलांना राऊंडमधनं ॲडमिशन मिळाल्यानंतर शासनाच्या सगळ्या सवलती मिळतात, फीसमधली फीसमधली सवलत असेल किंवा इतर कुठले बेनिफिट असतील हे सगळे मिळतात. तर असे जे एकूण वीस कॉलेजेस आहेत तर त्या कॉलेजमध्ये लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट किती मार्काचा होता, त्याचा ऑल इंडिया रँक किती होता आणि त्याचा स्टेट मेरिट लिस्ट नंबर किती होता, मग तो जनरल कॅटेगरीमध्ये आणि तो वुमेन कॅटेगरीमध्ये, असं दोन्ही आपण कॅटेगरीनुसार या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहोत. तर चला तर सुरुवात करूया. सर्वात प्रथम नॉर्मली ज्या कॅटेगरीचा नेहमीच कट ऑफ कमी राहिला असतो ती म्हणजे S C category. S C कॅटेगरीमध्ये मागच्या वर्षी ज्या मुलांना प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला लास्ट राऊंडमध्ये लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट जो होता त्याबद्दल बोलूया, ज्याचा ऑल इंडिया रँक होता एक लाख शेहेचाळीस हजार नऊशे सोळा, स्टेट मेरिट लिस्ट नंबर होता अकरा हजार तीनशे अठ्ठ्याण्णव, एस एम एल नंबर जो फार महत्त्वाचा होता आणि मार्क्स होते चारशे चौसष्ट. आता मधल्या काळामध्ये जे आपण यूट्यूबला व्हिडिओ पोस्ट करतो त्यात बरेचसे विद्यार्थी पालक असं विचारतात की मला चारशे साठ मार्क आहे, एस सी कॅटेगरी, ॲडमिशन मिळेल का? तर लक्षात घ्या, यावर्षी मिळेल की नाही सांगता येणार नाही, पण मागच्या वर्षी चारशे चौसष्टपर्यंत मुलांना ॲडमिशन मिळालेले आहेत हे आपण या ठिकाणी लक्षात घ्यावं. वुमेन कॅटेगरीमध्ये एस सीमध्ये ऑल इंडिया रँक होता एक पंचेचाळीस तीनशे एकाहत्तर, म ऑल एस एम एल होता अकरा हजार दोनशे पंच्याण्णव आणि मार्क होते चारशे पासष्ट, म्हणजे चारशे पासष्ट मार्कापर्यंत एस सी कॅटेगरीमध्ये मागच्या वर्षी ॲडमिशन मिळालेले आहेत. मग वळूया आपण एस टी कॅटेगरीकडे. एस टी कॅटेगरीमध्ये मागच्या वर्षी प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला जो मुलगा लागलेला होता त्याचा ऑल इंडिया रँक होता तीन लाख पंचावन्न हजार दोनशे सत्तर, स्टेट मेरिट लिस्ट नंबर होता बावीस हजार तीनशे सत्तर आणि मार्क होते तीनशे तीस. तीनशे तीस मार्कापर्यंत जे तर विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळालेले होते. हेच आपण मुलींच्या बाबतीत विचारात घेतलं तर ऑल इंडिया रँक तीन लाख चौवेचाळीस हजार एकशे पंचावन्न, एस एम एल होता एकवीस हजार आठशे आठ आणि मार्क होते तीनशे पस्तीस. थोडक्यात काय, जनरल कॅटेगरीमध्ये मुली पण लागतात आणि वुमेन कॅटेगरीमध्ये फक्त मुलीच मुलीच लागतात वुमेन कॅटेगरीमध्ये. तर असं म्हणूया आपण तीनशे तीसपर्यंत एस टी कॅटेगरीमध्ये प्रायव्हेट M B B S medical कॉलेजला मागच्या वर्षी विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळालेले आहेत. आता पुढची कॅटेगरी म्हणजे एन टी वन कॅटेगरी. या कॅटेगरीमध्ये पण बऱ्यापैकी कट ऑफ कमी असतात. मागच्या वर्षी जे मुलं लागलेले आहेत मेल म्हणजे general category plus women category score same आहे, फक्त एस एम एल नंबरमध्ये थोडासा फरक आहे आणि ऑल इंडिया रँकमध्ये फरक आहे. ऑल इंडिया रँकचं जर बोलायचं झालं तर जनरल कॅटेगरीमध्ये एक लाख पस्तीस हजार दोनशे त्र्याण्णव all India rank, S M L होता दहा हजार सहाशे शहात्तर आणि मार्क्स होते चार चारशे चौऱ्याहत्तर. वुमेन कॅटेगरीमध्ये ऑल इंडिया रँक होता एक लाख पस्तीस हजार चारशे अठरा, N T one category S M L होता दहा हजार सहाशे शहाऐंशी आणि मार्क्स होते चारशे चौऱ्याहत्तर. म्हणजे एन टी वन कॅटेगरीमध्ये ज्याला एन टी बी म्हणतात त्या एन टी बी कॅटेगरीमध्ये दोन्ही केसमध्ये वुमेन कॅटेगरी आणि जनरल कॅटेगरी दोन्ही केसमध्ये चारशे चौऱ्याहत्तर मार्कापर्यंत मुलांना मागच्या वर्षी एम बी बी एसला ॲडमिशन मिळालेलं आहे. यानंतर वळूया आपण एन टी टू कॅटेगरी, ज्याला एन टी सी कॅटेगरी आपण म्हणतो. साधारण धनगर समाजाचे मॅक्झिमम विद्यार्थी या कॅटेगरीमध्ये मोडतात. तर या ठिकाणी मात्र कट ऑफ बऱ्यापैकी हायर साईडला होता compare to other three categories, S C S T आणि N T category, N T one category. तर एन टी टूमध्ये ज्या मुलाचा ऑल इंडिया रँक होता पंच्याऐंशी हजार दोनशे पन्नास, एस एम एल होता seven one zero five, marks होते पाचशे पंचवीस. आणि वुमेन कॅटेगरीमध्ये चौऱ्याऐंशी हजार पाचशे दोन all India rank, S M L होता सेवन झिरो फोर झिरो आणि मार्क्स होते पाचशे सव्वीस. म्हणजे एन टी टू कॅटेगरीमध्ये सेमी गव्हर्नमेंटला आपण म्हणूया पाचशे पंचवीस मार्कापर्यंत विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळालेले होते. त्यानंतर N T three category, N T three कॅटेगरीच्या बाबतीत बोलायचं झालं तर ऑलमोस्ट एन टी टूच्या बरोबरीनंच इथले सुद्धा कट ऑफ आहेत. ऑल इंडिया रँक पंच्याऐंशी हजार सहाशे सहा, एस एम एल होता सेवन वन थ्री झिरो आणि मार्क्स होते पाचशे पंचवीस, म्हणजे जनरल कॅटेगरी. आणि वुमेन कॅटेगरीमध्ये ऑल इंडिया रँक चौऱ्याऐंशी हजार एकशे सत्तावीस, एस एम एल होता सात हजार एकशे वीस आणि मार्क होते पाचशे सव्वीस. म्हणजे एन टी थ्री कॅटेगरी म्हणजे त्यातल्या त्यात वंजारी समाजाचे विद्यार्थी जे एन टी थ्रीमध्ये येतात किंवा एन टी डी कॅटेगरी म्हणूया आपण त्याला, त्या ठिकाणी पाचशे पंचवीस मार्कापर्यंत विद्यार्थ्यांना ॲडमिशन मागच्या वर्षी मिळालेले आहेत. त्यानंतर आपण वळूया व्ही जे कॅटेगरीकडे.
व्ही जे कॅटेगरीमध्ये compare to N T two आणि एन टी थ्री स्कोअर थोडासा कमी असतो. ऑल इंडिया रँक एक लाख तीन हजार चारशे एकोणसाठ ज्या मुलाचा होता, मार्क्स होते एस एम एल होता आठ हजार पाचशे चौदा आणि मार्क्स होते पाचशे पाच. म्हणजे जनरल कॅटेगरीमध्ये जिथं मुलांना प्रवेश मिळाला आणि मुलींना मार्क्स असतील जास्त तर त्यांनाही मिळाला, तर तिथं चारशे पाचशे पाचपर्यंत मुलांना एम बी बी एसला ॲडमिशन मिळालं सेमी गव्हर्नमेंटला. आणि ते जर आपण मुलींच्या बाबतीत विचारात घेतलं तर एक लाख अकरा हजार एकशे एक्क्याऐंशी all India rank, S M L नऊ हजार एकशे तीन आणि मार्क होते चारशे सत्त्याण्णव. म्हणजे व्ही जे कॅटेगरीमध्ये V J N T A असं म्हणतो आपण त्याला, या कॅटेगरीमध्ये विशेषतः बंजारा समाजाचे विद्यार्थी आणि राजपूत भामटा वगैरे हे जे विद्यार्थी आहे, आता भामटा शब्दाला वगळ आहे, काहीतरी वेगळा शब्द लावतात, पण राजपूत समाजाचे जे व्ही जे एन टीत येतात किंवा मुस्लिम समाजाचे पण काही कॅन्डिडेट जे व्ही जे एन टीमध्ये येतात, त्या सगळ्या विद्यार्थ्यांना मुलींच्या केसमध्ये चारशे सत्त्याण्णवपर्यंत आणि जनरलमध्ये म्हणजे मुलं आणि मुली असे दोन्ही मिळून त्यामध्ये पाचशे पाच मार्कापर्यंत मागच्या वर्षी प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसला एम बी बी एसला ॲडमिशन मिळालेले आहे. आता आत्तापर्यंत ज्या कॅटेगरीचा मी उल्लेख केला, एस सी असेल, एस टी असेल, N T one, N T two, N T three, V J N T, या सगळ्या कॅटेगरीजला प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला फक्त दहा टक्के फीस असते. आणि यानंतर जे उरलेले कॅटेगरीज आहेत, ओ बी सी असेल किंवा ई डब्ल्यू एसला तर पर्टिक्युलर कोटा नसतो प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला, पण त्यांना जर मेरिटवर मिळालं तर त्यांनाही फिफ्टी पर्सेंट फीसची सवलत मिळत असते. ओ बी सी फक्त ओ बी सी नसून त्यामध्ये एस बी सी पण असते, एस बी सीला पण सीट सुटतात, तर एस बी सी कॅटेगरीमध्ये सुद्धा टेन पर्सेंट फीस मुलांना गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला उपलब्ध असते. बऱ्याचदा पालकांना असं वाटतं की बाबा आपण प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला ॲडमिशन घेतलं तर आपल्याला खूप फीस लागेल, असं मुळीच नाही आहे. हालाकी काही कॉलेजेस सुरुवातीला पूर्ण फीस भरून घेतात, परंतु शासनाच्या वतीनं पूर्ण ट्युशन फीस ही त्या विद्यार्थ्यांना किंवा त्या पालकांना परत केली जाते. त्यामुळं प्रायव्हेट मेडिकल कॉलेजलासुद्धा मेरिटवर ॲडमिशन मिळत असेल तर या सगळ्या मुलांनी घेतलं पाहिजे. आता वळूया आपण ओ बी सी कॅटेगरीकडे. ओ बी सी कॅटेगरीमध्ये ज्या मुलाचा ऑल इंडिया रँक होता पंच्याऐंशी हजार सातशे पंचवीस, एस एम एल होता seven one four two, marks होते पाचशे पंचवीस. आणि वुमेन कॅटेगरीमध्ये ऑल इंडिया रँक शहाऐंशी हजार दोनशे पंधरा, ओ बी सी फिमेल सात हजार एकशे शहात्तर all in S M L number आणि मार्क होते पाचशे चोवीस. तर इथे सुद्धा जर बघायचं झालं तर N T two, N T three आणि ओ बी सी हे सगळ्या कॅटेगरीचे मार्कांचे जे कट ऑफ आहे किंवा एस एम एलचे जे काही कट ऑफ आहे किंवा ऑल इंडिया रँकचे जे काही कट ऑफ आहे ऑलमोस्ट मिळते जुळते आहेत असं आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. आणि यानंतर शेवटची कॅटेगरी म्हणजे जनरल कॅटेगरी. जनरल कॅटेगरीमध्ये ज्या मुलाचा रँक होता पंच्याऐंशी हजार तीनशे पंच्याण्णव A R all India rank, S M L सात हजार एकशे चौदा आणि मार्क्स होते पाचशे पंचवीस. फिमेल कॅन्डिडेटच्या बाबतीत बोलायचं झालं तर ऑल इंडिया रँक चौऱ्याऐंशी हजार चाळीस, मार्क होत एस एम एल होता सात हजार अकरा आणि मार्क्स होते पाचशे सव्वीस. सो या ठिकाणी जे तर आपल्याला फारसा फरक इतर कॅटेगरीमध्ये जे येतं आपल्याला जनरलचा सुद्धा कट ऑफ जे येतं जवळजवळ मिळता जुळताच आहे असं आपल्याला या ठिकाणी लक्षात येईल. थोडक्यात काय तर एन टी टू म्हणजे N T C, N T D, O B C आणि जनरल या चार कॅटेगरीचे प्रायव्हेट मेडिकल कॉलेजचे कट ऑफ ऑलमोस्ट मिळते जुळते आहेत असं आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. आणि त्यानंतर प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला एटी फाय पर्सेंट कोटा हा महाराष्ट्र स्टेटच्या राऊंडमधनं भरला जातो आणि या विद्यार्थ्यांना कॅटेगरी बेनिफिट असतात, जी काही कुठली कॅटेगरी असेल. परंतु प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला पंधरा टक्के हा इन्स्टिट्यूट कोटा पण असतो, ज्याला I Q म्हणूया आपण, इन्स्टिट्यूट कोटा. तर इन्स्टिट्यूट कोटामध्ये मागच्या वर्षी जे लागलेला लोएस्ट मार्कचा विद्यार्थी आहे तो होता एकशे अकरा मार्काचा, म्हणजे हा कुठल्या तरी एखाद्या कॅटेगरीचा मुलगा असेल, कारण एकशे सातचा कट ऑफ होता मागच्या वर्षी O B C, S C S T, O B सीच्या एन टीच्या मुलांसाठी क्वालिफाईंग क्रायटेरिया म्हणूया आपण त्याला. तर एकशे अकराचा मागच्या वर्षी मॅनेजमेंट कोट्यामध्ये विद्यार्थी लागलेला आहे. आता बऱ्याचदा एकशे अकराचा लागलेला आहे असं म्हणल्यावर बऱ्याच जणांच्या भुवया उंचवू शकतात. तर हे मॅनेजमेंट कोट्यातलं ॲडमिशन आहे, याला रेग्युलर फीच्या थ्री टाईम फीस असते किंवा आपण कॉलेजशी निगोशिएट करून आपलं एक पॅकेज ठरवून मग आपले तिथे ॲडमिशन झालेले असतात. सो हे झालं सगळं ज्या कॉलेजमध्ये शासनाच्या सवलती लागू आहेत मॅनेजमेंट कोटा सोडून इतर सगळ्या कॅटेगरीच्या बाबतीत हे होते कट ऑफ. आता यानंतर जे मुस्लिम मायनॉरिटी इन्स्टिट्यूट आहे बदनापूरला, त्या कॉलेजच्या बाबतीत जनरल कॅटेगरीमध्ये किती मार्कापर्यंत मुलं लागले, वुमेन कॅटेगरीमध्ये किती मार्कापर्यंत लागले ते सांगण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करणार आहोत आणि तिथंही मॅनेजमेंटला किती मार्कापर्यंत मुलांना ॲडमिशन मिळालं तेही सांगतो. जनरल कॅटेगरीमध्ये ज्या विद्यार्थ्याचा ऑल इंडिया रँक होता पंच्याहत्तर हजार आठशे सत्तर, एस एम एल होता सिक्स टू डबल नाईन आणि मार्क होते पाचशे छत्तीस. लक्षात घ्या, इतर सगळ्या ठिकाणच्या कॉलेजमध्ये जे काही कट ऑफ आहेत त्यापेक्षा जास्त कट ऑफ मायनॉरिटी इन्स्टिट्यूटचा आहे पाचशे छत्तीस आणि वुमेन कॅटेगरीमध्ये तो होता ऑल इंडिया रँक शहात्तर हजार चारशे पंच्याऐंशी, एस एम एल होता सिक्स थ्री फाईव्ह सेवन आणि मार्क्स होते पाचशे पस्तीस. म्हणजे मायनॉरिटी इन्स्टिट्यूट जरी असलं तरी तिथंसुद्धा प्रचंड स्पर्धा आहे असं आपल्याला या ठिकाणी लक्षात येईल. आणि त्या ठिकाणचा मॅनेजमेंट मॅनेजमेंटमध्ये लागलेला जो विद्यार्थी होता त्याचा स्कोर होता एकशे चोवीस, जो की जे काय कॉलेजचं ठरलं असेल त्यानुसार झालेलं आहे ॲडमिशन. सो हे महाराष्ट्रातील मागच्या दोन हजार तेवीसच्या वर्षामध्ये प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसला किती मार्कापर्यंत मुलं लागले त्या त्या कॅटेगरीनुसार, त्यातही जनरल कॅटेगरी म्हणजे ज्याच्यामध्ये मुलं आणि मुलींना ॲडमिशन मिळू शकतात, ॲडिशनली फक्त वुमेन कॅटेगरी तिथं फक्त मुलींना ॲडमिशन मिळू शकतात, अशी सगळी माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही शेअर केली.
हा व्हिडिओ आपण इतर गरजू मुलांना शेअर करा, आवडला असल्यास लाईक करा आणि ज्याही विद्यार्थ्यांना Aspire Educare Institute मध्ये काउन्सिलिंग जॉईन करायचे असेल तर आपला ऑफिसचा ॲड्रेस, मोबाईल नंबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असेल. आणि ज्याही मुलांना आपल्या ऑफिसला व्हिजिट करायचं असेल कृपया आपण मी सांगितलेल्या मोबाईल नंबरवर जस्ट हाय पाठवा. आपल्याला ऑफिसचा ॲड्रेस आणि गुगल मॅपचं जे लोकेशन आहे ते या दोन्ही गोष्टी गोष्टी आपल्याला शेअर केल्या जातील. सो नंबर आपण नोट डाऊन करा. व्हॉट्सअपला हाय आपल्याला हाय आपल्याला पाठवायचा आहे चौऱ्याण्णव एक्क्याऐंशी बारा बारा बारा, nine four eight one one two one two one two, म्हणजे तीन वेळेस ट्रिपल टू आहे वन टू वन टू. तर या नंबरवर जे आहे तर आपल्याला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. आपल्याला रितसर लोकेशन आणि ऑफिस ॲड्रेस पाठवला जाईल आणि मग प्रत्यक्ष येऊन आपण आमच्या ऑफिसला व्हिजिट करू शकता. याशिवाय अजून एक महत्त्वाची सूचना, आपला Akola ला एक ऑफिस आहे ज्या ठिकाणी फक्त मॅनेजमेंटच्या ॲडमिशनसाठी आपण ते केलेलं आहे. तिथं आमचे श्री अभयनंद सर म्हणून तिथं बसतात. Jathar Peth या ठिकाणी ही आपलं ऑफिस असणार आहे. त्याही ऑफिसचे ॲड्रेस आणि नंबर तिथले जे नागपूर भागातले किंवा अमरावती विभागातले किंवा Akola या भागातले जे पालक आहेत त्यांना जर तिथं जाऊन भेटायचं असेल तर त्यांचेही नंबर मी आपल्याला या व्हिडिओच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. ठीक आहे, या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.